कुंभ राशी आठ एप्रिल नंतर येणार भूकंप, तुम्ही कल्पना देखील कली केली नसेल असे मोठे भयानक दिवस येतील. कुंभ राशी आठ एप्रिल नंतर भूकंप येणार, तुम्ही कल्पना देखील केली नसेल असे दिवस येणार. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. कुंभ राशीतील लोकांचा स्वभाव आत्मविश्वास, पूर्ण नेतृत्व आणि धाडसी असतो. ग्रहांची स्थिती आठ एप्रिल नंतर कुंभ राशींच्या जातकांच्या जीवनात महत्त्वपूर्ण बदल घडवू शकतात. या काळात तुम्हाला अनपेक्षित परिस्थितींचा सामना करावा लागणार आहे. जीवनातील विविध क्षेत्रांवर होणाऱ्या परिणामांचे सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. एक. आर्थिक स्थिती. नवीन आर्थिक संधी तुमच्यासमोर येतील. जुनी गुंतवणूक चांगले फळ देईल. व्यावसायिक भागीदारातून नफा होण्याची शक्यता आहे. खर्च टाळणे गरजेचे आहे. गाड्या, जमिनी किंवा इलेक्ट्रॉनिक वस्तू देखील खरेदी करण्याचा मोह आवरा. गुंतवणुकीचा सल्ला. दीर्घकालीन गुंतवणुकीचे नियोजन करा. कोणत्याही प्रकारचे आर्थिक कर्ज घेण्याआधी काळजीपूर्वक विचार करा. दोन. करिअर आणि व्यवसाय. नोकरीत पदोन्नतीची शक्यता आहे. नोकरीत प्रकल्पांमध्ये सहभागी होण्याची संधी मिळेल. व्यावसायिक भागीदारीमध्ये लाभ होईल, मात्र दोघेही असू शकतात. नवीन करार करताना सर्व गोष्टींचा नीट अभ्यास करा. कार्यालयीन राजकारणापासून सावध राहा. वरिष्ठांचे मार्गदर्शन मिळणे, पण त्याचा योग्य उपयोग आहे. तीन. प्रेमसंबंध, नातेसंबंध आणि कौटुंबिक जीवन. जोडीदारासोबतचे नाते अधिक घट्ट होईल. प्रेमात पारदर्शकता ठेवा. घरातील सदस्यांसोबत मतभेद होऊ शकतात, पण संवाद साधल्यास समस्या सुटतील. अविवाहितांसाठी नवीन प्रेम संबंध सुरू होण्याची शक्यता आहे. चार. आरोग्यविषयक अंदाज. पचनसंस्थेशी संबंधित समस्या येऊ शकतात. व्यायामाचा दिनक्रम नियम ठेवा. मानसिक ताण तणाव ध्यान आणि योगाद्वारे मनशांती ठेवा ठेवा. आता सावधगिरी वाढवण्यासाठी ताप, थकवा किंवा पाठीच्या समस्यांकडे दुर्लक्ष करू नका. नियमित वैद्यकीय तपासणी करून घ्या. पाच. आध्यात्मिकता आणि आत्मविश्वा आत्मविकास. ध्यानदाब, प्रार्थना आणि आत्मचिंतनातून सकारात्मकता मिळवा. या काळात तुम्हाला जीवनातील गोड गोष्टींचे आकलन होण्याची शक्यता आहे. सहा. अनपेक्षित घटना म्हणजेच भूकंपाचा अर्थ. येथे भूकंपाचा अर्थ प्रतिकात्मक आहे. याचा अर्थ तुमच्या जीवनातील स्थिरता ढळू शकते. नोकरीत बदल, नातेसंबंधात ताण किंवा आर्थिक गुंतवणुकीतून नुकसान होण्याची शक्यता असते. आता त्यासाठी सामोरे जाण्याचे काही उपाय आहेत. ध्येय, संयम आणि सकारात्मक विचारांचा स्वीकार करा. कोणत्याही परिस्थितीत घाबरून न जाता योग्य निर्णय घ्या. कुंभ राशीला जातकांसाठी काही उपाय आहेत.
कुंभ राशीला सकाळी सूर्याला अर्घ्य द्या आणि सूर्य स्तोत्राचे पठण करा. गुलाबी किंवा लाल रंगाचा अधिक वापर करा. मंगळवारी हनुमान चालिसाचे पठण करा. दर गुरुवारी गरिबांना मदत करा किंवा दान करा. मनशांतीसाठी ध्यानधारणा करा आणि तणावापासून दूर राहण्यासाठी प्रयत्न करा. ही माहिती ज्योतिषाच्या आधारे दिली आहे. प्रत्यक्ष जीवनात याचा उपयोग सकारात्मक दृष्टिकोन ठेवून निर्णय घेण्यासाठी करा. मेहनत आणि मेहनतीने आणि याच्या जोरावर कोणत्याही आव्हानांचा यशस्वी सामना करता येतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.